शरद पवारांविरोधात पडळकर हे समीकरण जुनेच आहे. विधानसभेचे अधिवेशन सुरू असताना कळवा मुंब्रा विधानसभेचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद तर सर्वश्रुत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी आणि गोपीचंद पडळकर यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरूच असतात. अशातच आता शरद पवारांना गावोगावची नावं तोंडपाठ, पण त्या दोघांची आठवत नाहीत म्हणत गोपीचंद पडळकरांनी पवारांवर पुन्हा वार केला आहे. नेमकं पडळकर काय म्हणाले आणि का म्हणाले जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या वक्तव्यावर भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी उपरोधिक टीका केली आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथील बिरोबा मंदिर उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. त्यावेळी त्यांनी आयोजकांचे कौतुक करताना शरद पवारांवर मात्र निशाणा साधला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेत एक गौप्यस्फोट केला होता. मतदानाच्या कथित हेराफेरीवरून त्यांनी एक वक्तव्य केले होते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी माझ्याकडे दोन जण आले होते. आम्ही तुमचे 160 आमदार निवडून देऊ असा दावा त्यावेळी त्यांनी केला होता. दरम्यान त्या दोघांची नावे आठवत नसल्याचे पवारांनी सांगितले. शरद पवारांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली होती. त्या दोन नावांबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात होते. पवारांच्या या वक्तव्यावरून अनेक राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया देखील दिल्या होत्या. त्यावर आता भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी पवार साहेबांना संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील सर्व लोकांची नावे आठवतात, पण जे दोन लोक त्यांच्याकडे जाऊन 160 आमदार आणून देण्याचा दावा करतात त्यांचीच नावं मात्र पवार विसरले, असे म्हणत पडळकरांनी त्यांच्यावर चांगलाच निशाणा साधला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार हे एक असं नाव आहे जे वयाच्या 85व्या वर्षी देखील राजकारण फिरवू शकतात असे मानले जाते. त्यांची कुशाग्र बुद्धी, राजकारणातील डावपेच, मुत्सद्देगिरी हे सर्वांनाच ठाऊक आहे. त्यामुळे शरद पवारांच्या या वक्तव्यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असतानाच विरोधकांनी त्यावर आता निशाणा साधला आहे. पडळकर नेमके काय म्हणाले ते पाहूया.
पण सागर भाऊ, तुम्ही जे काम करताय, लोकांची गावातली तुम्ही नावं वाचली, हे सगळ्याला जमत नाही. मला वाटतं शरद पवारांना तर तुम्ही दिसताय गावातली सगळी नावं माहीत असणार. शरद पवारांना सगळी नावं माहीत आहेत, पण ते दोघं जर 160 आमदार करतो म्हणजे तेवढी दोघं नावं विसरले, ते बाकी सगळी त्यांना माहीत आहे.
पडळकरांच्या या वक्तव्याबद्दल आता तुम्हाला काय वाटते आणि शरद पवारांना खरंच ती दोन नावे आठवत नसतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.